मुळशी तालुक्यातील मोसेखोरे हा दुर्गम भाग, त्याच्या शेजारीच लवासा शहर वसलेलं, त्यामुळे मोसेखोरे हे पुन्हा चर्चेत आलंय. मोसेखोऱ्यातील भोईनी गाव हे वरसगाव धरणामुळे स्थलांतरित झालं. ते दौंड तालुक्यात आज मितीला पुन्हा उभं राहतंय. हळूहळू गावाला गावठाण येतंय. हे गाव पुन्हा उभं राहावं, आनंदाने ते नांदावं यासाठी सरपंच राजेंद्र किसनराव दबडे प्रयत्न करतायत. भोईनी गावात यापूर्वी अनेक जणांना सरपंचपदी विराजमान होण्यासाठी राजेंद्र दबडे यांचा सिंहाचा वाटा होता, परंतु 2021 साली राजेंद्र दबडे यांच्याच गळ्यात सरपंच पदाची माळ पडली. त्यांचे आजोबा आणाजी दबडे हे साखरी भोईनीचे मुलकी पाटील होते, त्यामुळे समाजसेवेचा वसा घरातूनच त्यांना मिळाला. सरपंच झाल्यानंतर दबडे यांनी 10 दिवसातच प्रथम ग्रामदैवत सोमजाई मंदिराचं काम हाती घेतलं आणि आज गावात मंदिर उभं आहे. दबडे यांनी सरपंच पदाची सूत्रे हाती घेतली तेव्हा गावात एकही अंगणवाडी नव्हती. ती बांधायची म्हटल्यावर जागा पाहिजे. गावातील देशपांडे बंधूंकडून 2 गुंठे जागा बक्षीसपत्र घेऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 11,50,000 रुपयांच्या अंगणवाडीचं काम त्यांनी केलं. पुढे गावकऱ्यांच्या आरोग्यासाठी शासकीय आणि निमशासकीय औषधोपचाराची सोय नव्हती. लोकांना शासकीय सुविधा घ्यायची असेल तर 32 किलोमीटर मुठा या गावी जावं लागत होतं. हा त्रास टाळण्यासाठी त्यांनी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली. गाव पुन्हा उभारण्यासाठी राजेंद्र दबडे सर्वतोपरी प्रयत्न करतायत. त्यामुळेच राजेंद्र किसनराव दबडे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी राजेंद्र किसनराव दबडे, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साखरी भोईनी. माझं गाव अत्यंत दुर्मिळ आणि मोसोखोऱ्यामध्ये मुळशी तालुक्यातल्या दुर्गम भागात असं माझं गाव आहे. माझ्या गावाला 1972 साली वरसगाव धरणामध्ये धरणग्रस्त म्हणून प्रकल्पग्रस्त गाव झालं. प्रकल्पग्रस्त गाव झाल्यानंतर माझ्या गावातले बरेच माझे सहकारी बांधव, माझे गाववाले, माझे मित्रपरिवार हे सगळे विस्थापित दौंड तालुक्यात झाले. गावात लोकसंख्या कमी राहिली, लोकवस्ती कमी राहिली. लोकवस्ती कमी राहिल्यामुळं आणि गावाला गावठाण नसल्यामुळं गावामध्ये विकास कामं करणं शक्य नव्हतं. मी 2021ला सरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर मी गावामध्ये पूर्वी शाळा नव्हती, शाळेची एक वर्ग खोली होती. त्यानंतर मी शाळेला अतिशय सुसज्ज अशी इमारत आता तयार करून दिलेली आहे. त्यानंतर गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय नव्हतं, जे होतं ते दुरावस्थेत होतं. त्यानंतर मी गावाला ग्रामपंचायत कार्यालयाची सुद्धा सुसज्ज अशी चांगली जिल्हा परिषद माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून आणि मी माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, माझ्या ग्रामपंचायत सहकाऱ्यांच्या माध्यमातून असं सुसज्ज अशी इमारत ग्रामपंचायत कार्यालयाची केली आहे. गावाला कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था नव्हती, पाणी प्यायची व्यवस्था नव्हती. जलजीवनच्या माध्यमातून मुळशी तालुक्यातून प्रथमच माझ्या गावामध्ये मोसखोऱ्यामध्ये प्रथमच मी जलजीवनच्या माध्यमातून जलजीवनची स्कीम राबवली. काम अर्धवट होतं. आता त्याच्यामध्ये नवीन मी एक 80 ते 84 लाख रुपयाचं नवीन बजेटमध्ये रक्कम टाकलेली आहे. त्यामुळे संपूर्ण गावाला पाण्याची व्यवस्था, पिण्याचे पाणी, स्वच्छ पाणी आणि चांगलं पाणी मिळेल ही व्यवस्था केलेली आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
माझ्या गावाला मंदिर 37 वर्षापूर्वी मंदिर नव्हतं. 37 वर्षापूर्वी गाव विस्थापित झाल्यामुळे देव लोकांनी पाण्यात उचलून खालून एका पत्र्याच्या शेडमध्ये ठेवले होते. 37 वर्षे पत्रा शेडमध्ये गावदेवी होती. त्यामुळं आम्ही सर्व गावकऱ्यांनी विचार केला, माझे बंधू असतील, गावकरी असतील, या सर्वांचा एकत्र विचार घेतला. विचार घेऊन आम्ही गाव एकत्र बसून गावची मंदिर एकदम गावाचं मंदिर सुसज्ज असं इमारत तयार केली. त्याला मी माझ्या गावातल्या सहकाऱ्यांचा, माझ्या भावांचा मला सपोर्ट लागला, सहकाऱ्यांचा लागला, ग्रामपंचायत बॉडीचा सहकार्य लाभलं आणि यातून मी गावची मंदिराची अडचण जी होती, गावदेवीला मंदिर नव्हतं, तो विषय कायमचा मार्गी लावलेला आहे. त्यानंतर माझ्या गावाला इथून 30 किलोमीटर अंतराहून मुठे तालुका मुळशी येथे आरोग्य उपचारासाठी किंवा आरोग्याच्या तक्रारींसाठी गावाला 30 किलोमीटर अंतर जावं लागत होतं लोकांना. 30 किलोमीटर अंतर न जाता यावं यासाठी मी अजितदादा पवार यांचा फॉलोअप करून यांच्या फॉलोअपमधनं मी गावासाठी एक आरोग्य उपकेंद्राची निर्मिती व्हावी गावात यासाठी प्रयत्न केले. याच्यासाठी बक्षीसपत्र करून माझ्या भावा चुलत बंधू आहेत सुभाष दबडे यांच्याकडून बक्षीसपत्रासाठी 4 गुंठे जागा घेऊन बक्षीसपत्र तयार करून 1 कोटी 35 लाख रुपये निधी आणून आत्ता आरोग्य उपकेंद्राचं काम चालू केलेलं आहे. पावसाळा असल्यामुळे कामाला गती नाही, पाऊस संपल्यानंतर कामाला गती मिळेल आणि त्यातून आरोग्य उपकेंद्राची इमारत उभी राहील.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
गाव एका जाग्यावर गावठाण नसल्यामुळे विकास कामं करण्यासाठी, रस्ते करण्यासाठी खूप अडचण होती. पण प्रत्येक वाडी वस्तीवर रस्ता पोचवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून केलेलं आहे. माझ्या सरपंच बॉडीच्या माध्यमातून, मी ZPच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून, BDO साहेबांचं सहकार्य घेऊन आणि आमदारांचं मार्गदर्शन आणि अजितदादांकडे पाठपुरावा, या पाठपुराव्यातून मी गावामध्ये जवळ 1 ते 1.5 कोटी रुपयाचं रस्ते केलेले आहेत. तसेच गावाला आत्तापर्यंत स्मशानभूमीची खूप अडचण होती. पावसाळ्यामध्ये जर अंत्यविधी झाला तर रस्त्यावर अंत्यविधी करावा लागायचा किंवा धरणाच्या कडेला. ती अडचण सोडण्यासाठी मी आत्ता गावाला 12 लाख रुपयाचा निधी, स्मशानभूमीसाठी 11,50,000 रुपयाचा निधी आणलेला आहे. असे विविध प्रकारची विकास कामं गावात, मी गावाला व्यायामशाळा, तसेच गावाला मुलांना व्यायाम करण्यासाठी कुठल्या प्रकारची व्यायामशाळा नव्हती. एक व्यायामशाळेसाठी 25 लाख रुपये निधी आणि त्याला साहित्यासाठी 7 लाख रुपये निधी, असे 32 लाख रुपयाचा निधी आणलेला आहे. त्यानंतर शालेय साहित्य, मुलांना शालेय साहित्य खेळण्यासाठी 3 लाख रुपयाचा एक निधी आणलेला आहे. आणि या माध्यमातून मी गावामध्ये कमीत कमी 4.5 करोड रुपयाची कामं माझ्या भोईनी गावामध्ये, छोटंसं गाव आहे, विकास निधी आणलेला आहे. भविष्यामध्ये माझ्या गावामध्ये मला 10वीपर्यंत शाळेची हायस्कूलचा मोठा प्रॉब्लेम आहे, तर जागा उपलब्ध व्हावी म्हणून मी इरिगेशनच्या माध्यमातून मी जागा उपलब्ध करून देण्यासाठी जयंत पाटील जलसंपदा मंत्री होते तेव्हा आणि आताचे जलसंपदा मंत्री यांच्यासाठी पाठपुरावा मंत्रालयात करून मी जागा उपलब्ध केली. जवळजवळ 95% काम पूर्ण झालेलं आहे. फक्त त्याला इरिगेशनची परमिशन राहिली, ती परमिशन झाली तर माझ्या गावामध्ये 10वीपर्यंत पुन्हा जिल्हा शिक्षण मंडळाची 10वीपर्यंत शाळा येईल आणि माझे विद्यार्थी जे इथून 5वी नंतर जे बाहेर गावाला जावं लागतं, ती बाहेर गावाला जायच्या मुलांचा प्रश्न सुटेल आणि 10वीपर्यंत मुलं इथं शिक्षण घेतील, हे माझा संकल्प आहे. तसेच मी माझ्या स्वतःच्या ग्रामपंचायतचा गावचा विकास करत असताना मला मोसेखोऱ्यासाठी प्रजिमा 112, प्रजिमा 164 हे रस्ते रिंग रोड होऊन, दोन्ही रस्ते रिंग रोड होऊन तामिनी मार्गे कोकणात जाण्यासाठी हा रस्ता करण्यासाठी मी माननीय अजितदादा अर्थमंत्री, पालकमंत्री पुणे जिल्हा आणि रवींद्र चव्हाण रस्ते विकास मंत्री यांचा पाठपुरावा वारंवार करत आहे. हे रस्ते झाल्यास माझ्या भागासाठी, मोसखोऱ्यासाठी पर्यटनाला चालना मिळेल आणि चालना मिळाल्यास माझ्या भागातील मोसखोऱ्यातील लोकांचं जीवनमान उंचावेल. हा एक माझा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे माझ्या मनामध्ये असणारा प्रोजेक्ट आहे. मला माझ्या गावामध्ये तरुणांसाठी एक अभ्यासिका उभारायची, व्यायामशाळा तर मी जिम आणलेलीच आहे, मला एक अभ्यासिका उभी करायची आणि मुलींसाठी माझ्या गावातून रोज सकाळी एक सेपरेट बस शिक्षणासाठी पौडला म्हणजे लवळ्यापर्यंत जावी अशी मी मागणी ST महामंडळाला केलेली आहे. तेच गावची विकास कामं करत असताना महाराष्ट्राचं दैवत संभाजी महाराज, संभाजी महाराजांचा एक पुतळा आणि राणी अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा मला गावामध्ये उभारायचा माझा मानस आहे. याच्यासाठी मी गाव मिटिंगमध्ये चर्चासुद्धा केली आहे. गावच्या मध्यभागी उभारावा याच्यासाठी मी मंत्रालयातनं पाठपुरावा करत आहे. याच्यासाठी परमिशन लागती, मग राज्य मंत्रिमंडळाची परमिशन लागती. या परमिशनसाठी मी वारंवार मंत्रालयात जाऊन त्याचा फॉलोअप घेत आहे. लवकरच हा विषय मार्गी लागेल. माझ्या गावचा विकास साधण्यामध्ये, विकास करण्यामध्ये माझी संपूर्ण ग्रामपंचायत बॉडी, माझे उपसरपंच, माझे सहकारी, आमचा विशाल झोरे उपसरपंच असतील, लक्ष्मण झोरे असतील, भागाबाई झोरे असतील किंवा अलका मरगळे असतील किंवा सुनीता मरगळे असतील, या सर्वांनी मला मोलाचं सहकार्य दिलं. तसंच माझे बंधू सुभाष दबडे असतील, लहू दबडे असतील, उत्तम दबडे असतील, पोलीस पाटील अंकुश झोरे असतील किंवा माझे बंधू पोलीस पाटील पंढरीनाथ दबडे असतील, तसेच माझ्या संपूर्ण गावाचे आणि गावकऱ्यांचे मला याच्यामध्ये मोलाचे सहकार्य लाभले आहे आणि अशीच त्यांची साथ मला मिळत जाईल आणि मी गावचा विकास 100% ह्याच्यापेक्षा 100% प्रयत्नाने चांगला करेल अशी मला आशा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.